थंडीची तीव्रता हळूहळू कमी होतीये आणि उन्हाळा जाणवायला लागलेला आहे. आणि उन्हाळा म्हटलं की आपल्या बायकांसाठी तर एक खूप चांगली संधी असते, ज्याच्यामध्ये आपण निरनिराळे वाळवणाचे पदार्थ करतो. आता बघा ना, उन्हाळा काम म्हटलं की आपण एक ना अनेक पदार्थ करतो, पण रोज स्वयंपाक करताना सगळ्यात अगोदर जो पदार्थ लागतो तो म्हणजे हळद. आणि ती मात्र आपण वर्षभर बाहेरची विकत खातो. का बरं? आजकाल मार्केटमध्ये तर कुठलाच पदार्थ केमिकल शिवाय मिळत नाही आणि हळदीतलं केमिकल आपण रोज खातो. बाहेर काय करतात कंपन्या, हळदीला जास्तीत जास्त पिवळा चुटूक रंग यावा याच्यासाठी त्याच्यामध्ये रंग टाकला जातो आणि तो रंग आपण खातो. तसं न करता हळद घरच्या घरीच तयार केली तर, आणि हळद तयार करणं म्हणजे खूप मोठं काही गोष्ट नाहीये, अगदी साध्या सोप्या स्टेप्स, अगदी 2 ते 3 स्टेप आपल्याला फॉलो करायच्यात आणि त्याच्यामध्ये आपली हळद तयार होते. चला तर मग केमिकल विरहित, अतिशय पौष्टिक, त्याचबरोबर आपण त्याला आरोग्यदायी सुद्धा म्हणू शकतो, अशा पद्धतीची हळद घरच्या घरी कशी तयार करायची ते पाहूयात.
आज आपण पाव किलो हळकुंडापासून हळद करणार आहोत. तर त्याच्यासाठी हे हळकुंड घेतलेले आहेत आणि ज्या पातेल्यामध्ये आपल्याला हळकुंड भिजत ठेवायचे ते पातेलं आकाराने मोठं घ्यायचंय. इथं मी या पातेल्यामध्ये पाव किलो हळकुंडासाठी साधारण 3 तांबे पाणी ओतून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपले हे जे हळकुंड आहेत ते आपल्याला या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. पाण्यामध्ये हळकुंड टाकल्यानंतर आता आपल्याला हे झाकून ठेवायचंय आणि आता डायरेक्ट आपण हे उद्या सकाळी चेक करूयात. आपले हळकुंड रात्रभर निवांत गरम अशा पाण्यामध्ये भिजत होते, तर त्याच्यामुळे छान असे ते फुगलेले. तुम्ही इथं बघू शकता याची साईज. आपण ज्यावेळेस हे हळकुंड पाण्यात टाकलेलं होतं तेव्हा याची साईज आणि आता चांगली दुप्पट ते तिप्पट झालेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे हळकुंड या पाण्यातनं बाजूला काढून घ्यायचंय. आता आपल्याला हे हळकुंड वाळवून घ्यायचे, पण जर आपण असेच हे वाळायला ठेवले तर त्याला किती दिवस लागतील. सोयीस्कर पर्याय म्हणून आपण हे एकतर ठेचून घेऊ शकतो, म्हणजे त्याचे तुकडे होतात. दुसरी गोष्ट तुम्ही कट करून घेऊ शकतात, किंवा तिसरी गोष्ट माझ्यासारखं अशा पद्धतीचं स्लायसर घ्यायचं. आणि याला बऱ्याचशा कमेंट्स आलत्या एका रेसिपीमध्ये, एका म्हणजे बऱ्याचशा रेसिपीजमध्ये मी हे वापरते जिथे जिथे आवश्यकता लागेल. तर हे मी लोकल मार्केटवरनं घेतलेले. तर अशा पद्धतीनं एकदम बारीक असं हे स्लाइस करून घ्यायचं. जेवढं पातळ असं आपण हे स्लाइस करू ना तेवढं पटकन ते वाळतं. सगळी हळकुंड इथं आपण अशा पद्धतीनं खिसून घेतलेली आहे किंवा एकदम बारीक अशी चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं मी एक मोठी परात घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे टाकून घेते. आणि काय होतं, हळकुंड हा पदार्थ मुळातच थोडासा कडक अशा पद्धतीचा, तर किती जरी भिजले तरी काही काही हळकुंडाच्या आतमध्ये थोडेसे कडक भाग राहिलेले होते, तर ते सुद्धा मी अशा पद्धतीने एकदम बारीक असे चॉप करून घेतलेले आहेत. याच्यातच टाकते, वेगळे ठेवायची आवश्यकता नाही, फक्त ते चॉप केले आणि आता असे पसरते.
आता हे हळकुंड आपल्याला उन्हात वाळवत ठेवायचे, तर किती दिवस ठेवायचे? तर साधारण जर कडक ऊन असेल तर 1-2 दिवसात सुद्धा व्यवस्थित असे खट्ट वाळले जातात आणि जर थोडंसं हलकं असं ऊन असेल तर 3 ते 4 दिवस लागतात. फक्त एवढंच की याच्यावरती आपल्याला एक पातळ कपडा अंथरायचा आहे, जेणेकरून हे कंटिन्युअसली आपण उन्हात ठेवणार आहे तर धूळ वगैरे याच्यामध्ये जाऊ नये.
3 ते 4 दिवस आपण निवांतपणे हे जे हळकुंड आहेत ते उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत आणि याला थोडासा जास्त वेळ दिला तरीही चालेल, कमी मात्र द्यायचा नाही, कारण की जेवढे खट्ट असे आपले हे हळकुंड वाळतील तेवढीच व्यवस्थित आपली हळद पडेल. आता आपल्याला हे दळून आणायचे. आता जर जास्त प्रमाणात असतील तर तुम्ही गिरणीवरती दळून आणू शकता आणि थोड्या प्रमाणात असेल माझ्यासारखं तर घरच्या घरी आपण मिक्सरवर सुद्धा करू शकतो. इथं मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि एका वेळेस आपल्याला खूप जास्त टाकायचं नाहीये, तर इथं मी अगदी 1 ते 2 मुठी हे हळकुंड टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचंय. इथं आपण एकदम सगळ्यात लहान जी चाळणी असते लहान होलांची ती आपल्याला घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये मिक्सरला फिरवून घेतलेली ही हळद टाकून घेऊया आणि चाळायची. आणि वरती जे काही हळकुंडाचे कण राहत आहेत ते परत आपण दुसऱ्या बॅचमध्ये वापरणार आहोत. इथं ही हळद चाळत असताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की मी जी चाळणी वापरतीये त्या चाळणीचे जे होल आहेत ते मला जसे हवेत तशा पद्धतीचे ते नाहीयेत, त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे आहेत. तर त्याच्यामुळे काय होतंय, अगदी जर बारकाईनं तुम्ही बघितलं तर इथं तुम्हाला थोडंसं हे लालसर जाणवतंय, म्हणजेच हळकुंडाचे ते मोठे कण आहेत आणि हे आपल्याला चाळून घ्यायचे. तर कशा पद्धतीनं घ्यायचे, तर चाळणीपेक्षाही सगळ्यात सोपा पर्याय तो म्हणजे चाळून घेतलेली जी हळद आहे ते अशा पद्धतीचे बागायतदार प्रत्येकाच्या घरामध्ये असतात जे आपण आहेरावरती देतो, तर त्याच्यात ही हळद टाकूयात. हे आपल्याला चाळून घ्यायचंय. तर चाळून कसं घेणार, तर याच्यासाठी मात्र आपल्याला दोघी जणी लागतात. तर इकडे मी पलीकडे सईला टोक धरायला लावले बागायतदारचं आणि एकीकडे मी धरलेले आणि अशा पद्धतीने आपल्याला हाताने हे चाळून घ्यायचंय. ही सोपी पद्धत जर आपण घरच्या घरी वापरली तर आपल्याला अक्षरशः गिरणीवरती सुद्धा जायची गरज नाहीये. एकदम छान फाईन ज्या पद्धतीने बाजारामध्ये हळद मिळते अगदी सेम तशीच हळद आपण घरी तयार करू शकतो. सगळे हळकुंड बारीक करून चाळून झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता अगदी प्युअर अशी आपली ही हळद तयार झालेली आहे. आणि या कपड्यातून आपण ही चाळून घेत होतो, तर सगळ्यात शेवटी अगदी एक 2 ते 3 चमचे इतकी आपली ही हळद शिल्लक राहिलेली आहे. म्हटलं मिक्सरला पण आता जास्त लोड द्यायला नको म्हणून मी थांबले, नाहीतर मग ही सुद्धा तुम्ही बारीक करू शकता आणि मग नंतर राहिलेली हळद यातनं मिळवू शकता.
थंडी कमी व्हायला लागलेली आहे आणि उन्हाळा हळूहळू सुरू होतोय. तर उन्हाळा सुरू व्हायला लागला की बायकांची लगबग असते साठवणुकीच्या पदार्थांकडे. तर इथे तुम्ही म्हणू शकता की आज आपला पहिला साठवणुकीचा पदार्थ तयार झालेला आहे. तुमच्या घरामध्ये किती प्रमाणात हळद लागते त्या हिशोबाने तुम्ही वर्षभरासाठी ही हळद तयार करून ठेवू शकता. बाहेरची विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी आपण कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाहीये, अगदी शुद्ध अशा पद्धतीची हळद तयार होते आणि खूप जास्त झंझटीचं काम नाहीये. तुम्ही बघितलेलं आहे, अगदी साधी सोपी सहज अशी ही प्रक्रिया आहे. कशी वाटली ही तयार केलेली हळद कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर ह्याच हळदीचं पुढे जाऊन कुंकू तयार होतं, तेही केमिकल विरहित, ते पण तुम्हाला जर पाहायचं असेल तर तसं सुद्धा मला सांगा, एका दिवशी ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आज आपण तयार केलेली ही हळद तुम्हाला कशी वाटली आणि अशाच पद्धतीच्या जर छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्हाला आपल्या Recipe Show या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. आणि उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.